तर बघा काय बातमी आहे. शिक्षक पात्रता TET आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी TAIT 2023 केव्हा घेणार याचे वेळापत्रक 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश प्रतिवादींना नोटीस काढून मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती RM Joshi यांनी दिले आहेत. या प्रकरणी शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत रिट याचिका दाखल केली आहे. याचिकेनुसार या संदर्भात 2017पासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत सुरू केली नाही. या अगोदर 2017पासून TAIT अभियोग्यता चाचणीमध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जात आहे. या अगोदर 2017मध्ये अभियोग्यता चाचणी केली होती व त्या अगोदर शिक्षक भरती झालेली आहे. 2017पासून ते 22पर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही. उच्च न्यायालयाने त्या संदर्भात एक सुमोटो याचिका दाखल करून त्यामध्ये वर्षातून किमान 2 वेळेस अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश 27 सप्टेंबर 2022मध्ये शासनास दिलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.